त्याच्यामुळे तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे आणि मी तुम्हाला शब्द देते की दौंड इंदापूर बारामती पुरंदर हवेरी भोर वेल्ला मुळशी खडकवासला बारामती लोकसभा मतदारसंघात कुणालाही धमकी आली तर फोन डायरेक्ट माझ्या मोबाईल वर डायव्हर्ट करायचं काय बोलायचं ते मी बोलेन तुमच्या वतीन दडपशाही नाही चलेली आणि जोपर्यंत तुमची ही बहीण आहे ना तोपर्यंत ढाल बनून तुमच्या समोर उभी राहील पण तुमच्या एक पण आणि मी तर दर महिन्याला पंधरा दिवसाला दौंडला असतो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही असले त्याच्यामुळे तो कुठलाही विचार तुम्ही करू नका कोणी तुमचा ऊस पण अडवणार नाही मला कानावर काही गोष्टी येत आहेत तिकडच्या भागात इकडे नाही तिकडे जरा बिगवण वगैरेच्या भागात समजणेवाले तो इशारा काफी आहे तिकडे आहेत एक दोन लोक <laughs> बिगवण आणि तिकडे आजूबाजू तुम्हाला लक्षात आलं मला काय बोलायचंय परवा मला काही शेतकरी भेटायला आले होते आणि ते मला असं म्हणाले तिकडे आहेत कोणीतरी ग्रस्त मला नाव बी मी काय फार विचारलं नाही तुम्हाला माहितीच आहे आणि ते म्हणे उसाचं करताना एकाचं घ्यायचं दुसऱ्याचं धोर जायचं ह्याला नको त्याला नको मी तुम्हाला शब्द देते की अशा कुठल्याही चुकीच्या घटना जर कुठेही तालुक्यात या बाजूला होत नाहीत कानावर काही आलेलं नाही पण त्या बाजूला येतात असं म्हणे आता मी काय म्हणलं नाही बाबा मी आपला रामकृष्ण हरीवाली आहे माझ्या मुखात फक्त हरीच असतो पण ते जरा गडबड करतायत असं कानावर येत आधी एकत्र होतो म्हणून कोणी काय बोलायचं नाही आता हक्काने येऊन सांगतात की ताई मला न्याय दे कोणीही ऊसामध्ये गडबड केली तर तुमच्यासाठी आंदोलन मी करीन तुम्हाला काही अडचणी येणार नाही हा शब्द आहे माझा तुम्हाला त्यामुळे हे शेतीचा असेल विजेचा प्रश्न असेल आता तर महाराष्ट्र सरकारने गिफ्टच दिले आता तुम्हाला जेव्हा येईल ना मतदानाच्या आदल्याच दिवशी जेव्हा बिल येईल किंवा वाढलेलं बिल येणार आणि ते सांगतात ना असं मतदान झालं तरच विकास होईल तसं मतदान ओ खिशातल्या पैशांनी तुम्ही काही विकास करत नाहीये आम्ही सगळे टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या पैशातून विकास करतायत आणि रोहित म्हणला ते बरोबर आहे आता किती आपले येत आहेत माहिती नाही पण जर आता आपल्याला वाटतं किंवा वातावरण देशात जे आहे असं व्यवस्थित टिकून राहिलं तर दिल्ली गल्ली पासून दिल्ली पर्यंत महाविकास आघाडीच सरकार येणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय काळजी करू नका आणि आपण काय दमदाटी केली नाही आपली पसच नाही आपण रामकृष्ण हरिवाले त्याच्यामुळे आता त्यांनी दमदाटी केली म्हणून आपण काय करणार नाही त्याची काय चिंता करू नका तुम्ही फक्त इलेक्शनच्या तयारीला लागा जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत कारखाना बँक त्याच्यानंतर आणि कुठली इलेक्शन लोकसभा विधानसभा सगळे सगळी ताकतीनी आपण लोकशाही पद्धतीने लढणार आहोत त्याच्यामुळे लोकसभा झाल्यानंतर आपल्याला ताकतीनी सोसायटीचं इलेक्शन पण आपण लढणार आहोत कारण का त्याच्यातूनच कार्यकर्ते तयार होणार आज मी आप्पासाहेबांना म्हणत होते की इतके वर्ष आपण एक होतो तेव्हा सभा व्हायची चांगली व्हायची सगळे एकत्र होते गुणागोविंदांनी चाललं होतं पण एवढी मोठी सभा खरंच दौंड मध्ये फार दिवसांनी चालली आणि नुसती मोठी सभा नाहीये त्या जबे जिवंतपणा त्याच्यामुळे आज आपण इथे आलात रात्र वैर्याची आहे दोन चार दिवस काय होईल काय सांगता येत नाही आहो तसं नाही सरस्वती लक्ष्मी अन्नपूर्णा आता एकाच मी सांगून माझं भाषण संपवते माझा क्रमांक तीन इथे तिथे बघायचं नाही मला वाटतं सांगायची गरजच नाही तीन नंबरला आहे तुतारी वाजवणारा माणूस आहे फार सोप आहे तीन नंबर कसं घरी जाऊन सांगणार सुप्रिया तीन शरद तीन ठाकरे तीन राजेश तीन भास्कर जाधव कोंकण पवार तीन तुतारी तीन गुलाल तीन विजयाती त्यामुळे आता मी भास्कर शेतना रे आता तू भूथ ला तू तुतारी पण आपण आलात अतिशय घरगुती वातावरणात आजची सभा झाली तुमचे आशीर्वाद असेच भक्कमपणे माझ्या मागे राहू दे एवढीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करते रामकृष्ण हरी धन्यवाद